जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. राष्ट्रसंत समर्थ रामदासस्वामी, राष्ट्रपुरुष दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जी भेट झाली श्री क्षेत्र शिंगणवाडी चाफळ येथे, ही भेट उत्सव म्हणून दरवर्षी शिवसमर्थ प्रेरणा दिन उत्सव समितीच्या द्वारे साजरी केली जाते. ज्या भेटीला ऐतिहासिक संदर्भ आहे, म्हणजे जेव्हा फुलेंनी शिवसमाधीला भेट दिली तेव्हा त्याच्या जीर्णोद्धारासाठी ते सुद्धा पहिल्यांदा चाफळच्या महंतांकडे गेले आणि चाफळच्या महंतांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी त्या समाधीच्या डागडुजी करण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी सभा घेतल्या, त्याच्या निधी गोळा करण्यासाठी, निधी संकलनासाठी. स्वतःच्या पोवाड्यामध्ये जेव्हा समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून संबोधलं, त्यानंतर प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसमर्थ यांच्यावर, समर्थांच्या चारित्र्यावर, समर्थांच्या ध्येय आणि उद्देशांवर एक पुस्तकच लिहिलं, Life and Mission of Ramdas. त्यामध्ये सुद्धा ह्या भेटींचे उल्लेख केले. शंकर देव यांच्याकडे जो खंडा आहे त्याच्यामध्ये पत्रसंग्रह आहे, चाफळच्या देवस्थानाशी झालेले सगळे संस्थानाशी झालेले पत्रव्यवहार, त्यामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा असलेलं महाराजांनी नमूद केलेलं जे वाक्य आहे की शिवतरगडी स्वामींची भेट झाली असता, अशा पद्धतीच्या अनेक साधनांमधून जी भेट आणि जे शिवसमर्थाचे संबंध प्रकट होतात त्याला एक त्याचा एक ऐतिहासिक आधार घेऊन सोबतच हा धार्मिक आणि भावनिक आधार आहे. बऱ्याच लोकांची ही धार्मिक मान्यता आहे, भावनिक मान्यता आहे आमच्या सर्वांची. देव, देश, धर्म आणि राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांची ही जी मान्यता आहे, या मान्यतेला साक्षी ठेवून शिवसमर्थ भेटीतून एक प्रेरणा घेऊन राष्ट्रप्रेम काय असतं, देशप्रेम काय असतं, धर्मप्रेम काय असतं हे जाणून घेण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी, त्यातून प्रेरणा घेऊन एक नवीन राष्ट्र उभं करण्यासाठी जे देशभक्तीने, जे प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेलं असेल, एक चैतन्य, एक स्फुल्लिंग चेतवण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये हा दैदिप्यमान सोहळा अनुभवणे प्रत्येक हिंदूसाठी आवश्यक आहे. आणि या सोहळ्यातून प्रेरणा घेऊन जीवनाची वाटचाल करण्यासाठी, धर्मकार्याची वाटचाल करण्यासाठी हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने तुम्ही श्री क्षेत्र शिंगणवाडी येथे या सायंकाळी चार वाजता हा कार्यक्रम तिथे ठेवण्यात आलेला आहे, घेण्यात येत आहे. तरी सर्वांनी तिथे यावं असं मी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो, विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.